नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील खूप कष्टाने आणि मेहनतीने विविध भाजीपाला पिकांचे नियोजन करत आहात ना? परंतु सध्या त्या भाजीपाला पिकासाठी काय भाव चालू आहे हे माहिती नाही, बरोबर ना? चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून आम्ही Palvi Agrico खास करून तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी मार्केट यार्डचे आजचे बाजारभाव. तर शेतकरी बंधूंनो, दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी नक्कीच आपल्या Palvi Agricola subscribe करा, म्हणजे एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग पाहूयात आजचे पुणे मार्केटमधील विविध पिकांचे भाव काय आहेत. पुढील सर्व बाजारभाव हे प्रति 10 किलो प्रमाणे आहेत. भेंडी पिकासाठी आजचा बाजारभाव 160 रुपयांपासून थेट 400 रुपयापर्यंत आहे. गवार पिकासाठी 400 रुपयांपासून तर 600 रुपयांपर्यंत बाजारभाव असून जोरदार मागणी देखील असल्याचे दिसून येते. टोमॅटो पिकासाठी आजचा स्थिर दर दिसून येत आहे. टोमॅटोसाठी आज 120 रुपयांपासून 140 पर्यंतचा बाजारभाव आहे. मिरची पिकाला आज चांगला बाजारभाव मिळाला आहे. मिरचीसाठी 200 रुपयांपासून 400 पर्यंतचा बाजारभाव आहे. फ्लावर पिकासाठी 80 रुपयांपासून 140 पर्यंतचा बाजारभाव आहे. ढोबळी मिरचीसाठी 200 पासून तर 300 पर्यंतचा भाव असून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची अपेक्षा आहे. कोथिंबीर सारख्या शेतकऱ्याच्या हिरव्या सोन्याला भरघोस मागणी देखील असून आजचा बाजारभाव 400 ते 700च्या दरम्यान आहे. कांदापातीसाठी आजचा बाजारभाव चांगले असल्याचे दिसून येते. कांदापातीसाठी आजचा बाजारभाव 700 रुपयांपासून 800 पर्यंतचा आहे. पालक भाजीसाठी 400 ते 700 पर्यंतचा बाजारभाव आहे. तर चुका या भाजीसाठी सर्वोत्तम भाव असून आज 700 ते 800 पर्यंतचा भाव चालू आहे. आजचा स्टार भाव ठरलेले पीक आहे मुळा. मुळासाठी 1000 ते 1500 पर्यंतचा बाजारभाव आहे. कांदा आवक जास्त असल्याने या पिकासाठी दर कमी झाल्याचे दिसून येत आहे. कांद्यासाठी आजचा बाजारभाव आहे 120 ते 160च्या दरम्यान दिसून येत आहे. आले पिकासाठी 300 ते 400 दरम्यानचा बाजारभाव असून बीट पिकासाठी 120 ते 200च्या दरम्यान बाजारभाव आहे. तर वांगी पिकासाठी 160 पासून तर 240च्या दरम्यानचा बाजारभाव असून काकडीसाठी 100 ते 160च्या दरम्यान आणि कारले पिकासाठी 200 ते 240 पर्यंतचा बाजारभाव आहे. हे होते आजचे पुणे मार्केटचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या पिकाचे भाव जाणून घ्यायचे आहेत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. नक्कीच आम्ही त्या पिकांचे देखील बाजारभाव देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आपल्या मेहनतीला योग्य किंमत मिळवण्यासाठी आणि विविध पिकांचे बाजारभाव माहिती रोज पाहण्यासाठी नक्कीच Palvi Agricola follow करा आणि योग्य माहिती मिळवत राहून नफा वाढवा. धन्यवाद.